आमदार विश्वनाथ भोईर यांचे आध्यात्मिक कार्य आणि हिंदुत्वाचा प्रचार प्रसार गणेशोत्सवाच्या माध्यमातून असाच निरंतर सुरू राहावा, अशा शब्दात हबप श्री प्रवीण महाराज फराट कर्जत यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आजच्या धावपळीच्या युगात मागील तीस वर्षांपासून शिवप्रेमी मागी गणेशोत्सवाच्या माध्यमातून या मंडळाचे संस्थापक आमदार विश्वनाथ भोईर यांचे आध्यात्मिक कार्य निरंतर सुरू राहावे, या माध्यमातून त्यांच्या हातून माऊली व वारकरी यांची सेवा घडत असून हे कार्य यापुढेही असे सुरू राहावे, तसेच हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसारही असाच निरंतर राहण्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांना शुभेच्छा असल्याच्या भावना कीर्तनकार हबप श्री प्रवीण महाराज फराट यांनी यावेळी व्यक्त केली.
शोधून शिनला जीव तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का?